फॅमिली कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे मीना देडे आणि आहे संध्याकाळचा टाईमला व्हिडिओ बनवते. आणि कुठल्या विषयावर व्हिडिओ आहे ते नक्कीच बघा, समजेल. आणि देडे साहेबासाठी आहे. देडे साहेबाचं वजन खूप वाढलेलं, त्याच्यामुळं एक उपाय केला घरगुती, तुम्ही पण करा, नक्कीच नक्कीच फरक पडतोय. नक्की दोन महिने करून बघा, दोन महिन्यातच फरक पडतो. तर उपाय असा केला, भरपूर वजन वाढल्यामुळं त्यांना दम लागतो, चालायला जमत नाही, म्हणून उपाय केला लिंबू. लिंबू सकाळी सकाळी गरम पाण्यात लिंबूचा रस पूर्ण पिळून टाकायचा, रस बिलकुल ठेवायचा नाही लिंबूमध्ये. एक लिंबू घ्यायचा, पूर्ण पूर्ण रस पिळून टाकायचा, साईडला फेकून टाकायचा, रस बिलकुल ठेवायचा नाही त्या लिंबूमध्ये. आणि ते लिंबू दोन ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकायचा आणि उकळवायचं. दोन गिलासमध्ये दोन ग्लास उकळाय ठेवलं तर एकच ग्लास होतं उकळून उकळून तो असा आटून, मग ते आटवून आटवून एक ग्लास करायचं पाणी त्याचं. आणि सकाळी सकाळी चहा घेण्याच्या आधी ते एक ग्लास पाणी प्यायचा, उकळून झाल्यालं गरम पाणी नॉर्मल, मग थोडंसं थंड होऊ द्यायचं, पिऊन टाक. हां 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 बरं आहे. व्हिडिओ टॉप केलेला, आमचे बाजूवाले आलेले, म्हणजे त्यांनी चालल्यात बाहेर, आवाज देत होते. तर असा गरम पाणी करून मग ते उकळून झालं की लिंबू टाकून उकळून झालं की थोडंसं कोमट होऊ द्यायचं, मग प्यायचा. चहा घेण्याच्या आधी, चहा नंतर एक दोन तासानं बी घेतला तरी चालेल, पण चहा घेण्याच्या आधी. आणि तो लगेच चहा प्यायचा नाही वरून, तो एक दोन तास झाल्याशिवाय चहा घ्यायचा नाही, तरच हे होतं, फरक पडतो, नाही तर नाही पडत. नक्कीच लक्ष द्या. तर ते उकळून झालेलं पाणी एवढं कडू कडू लागतं का नाही, भरपूर कडू लागतं, तरी पण प्यायचं, त्याला हे करायचं नाही. ते उकळून झालेलं पाणी कडू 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 लागतं, पिऊन टाकायचं, पिऊन टाकायचं. आणि दोन घंट्यानं हे बघा देडे साहेब पण आले. तर ह्यांचं वजन असं झालंय, कमी झालंय वजन. तुम्ही पण उपाय करा लिंबूचा, भरपूर वजन कमी होतं. आणि दोन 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 तीन महिन्यात चार किलो वजन कमी झाले. सांगा, कमी झाले ना बघा. तर असं वजन कमी करण्यासाठी तुम्ही पण असा उपाय करा लिंबूचा आणि क दोन महिन्यात दोन तीन महिन्यात रिझल्ट भेटेल. मस्त मस्त पातळ होचाल. ह्यांचं झालं आहे दोन महिन्यात, दोन तीन महिन्यात चार किलो कमी. तर तुम्ही पण असाच उपाय करा. मस्त दवा पाणी काहीच घ्यायची गरज नाही, फक्त लिंबू आणि गरम पाणी. लिंबू पण ते पण पिळून टाकू ना रस पुरा गरम पाण्यामध्ये घ्या तुम्ही, मस्त मस्त रिझल्ट भेटेल तुम्हाला. तर असा आहे, भरपूर जाड झालेले त्यांनी. तर अजून अजून चालू क करतील तर अजून चा अजून थोडंसं वजन कमी होईल. चालू करणार आहेत, मध्येच बंद केले होते, आता आणि परत चालू करणार आहे. तर असं तुम्ही पण करा. चला तर मग नक्कीच उपाय करा आणि दोन तीन महिन्यामध्ये रिझल्ट भेटेलच तुम्हाला. दुसरा काही दवा करू नका, फक्त लिंबूचं पाणी, लिंबू च्यावरचं हे पाणी, लिंबूमधलं रस पिळून टाकून लिंबू उकळून तेच प्या, मस्त रिझल्ट भेटेल. चला तर मग व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे माहिती पडेल. चला बाय बाय.